क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी धावजी पाटील प्रसन्न, आई काळूबाई प्रसन्न, आदत केसरी, सोन्या फॅन्स क्लब सुपे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली साई मोटर्स आबा जगताप सुपेकरांचा या ठिकाणी सोन्या पाला आणि तुला बारूद ग्रुप येवलीकरांचं बारूद पाहिलं. बारूद आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजचा सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी भारत मावा कुल्फी फॅन्स क्लब सुपे खुर्द या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली भारत मावा कुल्फी फॅन्स क्लब सुपे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. साहिल ड्रायव्हर सासवडकरांचा सर्जा पाला आणि त्याला सोनवडीकरांचा देवा पाला. देवा आणि सर्जा आजच्या बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजच्या पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली स्वराज संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे, नाना गरुड तरडोली यांचा या ठिकाणी छोटा कॉकटेल रूप सुंदर पाला आणि तुला जयकुमार भाऊ कुटे, संतोष सेठ मोडक वडकी पुणे आणि सत्तरबाई सय्यद यांचा शंभूपाला. शंभू आणि छोटा कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आज चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी बाळोमा प्रसन्न आदेश शेठ भोईर, अनुज भैया धायगुडे पाटील सुखेड, पिंट्या फॅन्स क्लब सुखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान सतीशभाई मोठे धावडवाडीकरांचा पिंट्या पाला आणि तुला सोमेश्वरवाडीकरांचा पक्षापाला. पक्ष आणि पिंट्याच्या सुपेकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजचा तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब भिवरी या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सोनूसेठ पठारे पाटील वडकीकरांचा या ठिकाणी गणाभाव पाला आणि तुला गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सिस्टम पाला. सिस्टम आणि गणाभाव आजच्या बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिला. तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6 वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि प्रथम क्रमांक वाटून देण्यात येणार आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी चक्रधर स्वामी प्रसन्न शिवमयूर पवार, युवराज दत्तात्रय गोपने ढवळ आणि तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी विरद्य हरिदास भाडळे, उरुळी देवाची मंतरवाडी या दोन्ही गाड्यांचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली बुलढाणा एक्सप्रेस शंभू पाला आणि तुला गोरख मोरे खोपी रुळेकरांचा रफ्तार पाला आणि दुसरी गाडी पाली तास क्रमांक 6 वरती जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी पिस्टन 2211 मोठा पिस्टन पळाला आणि तिथुला कुमारी सायली संतोष शेठ मोडक वडकी पुणे, बापूसेठ आंबेकर, जगदीश बापू शिंदे यांचा छोटा पिस्टन पळाला. पिस्टन पिस्टन रफ्तार आणि शंभू आजच्या बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे 1 आणि 2 नंबरचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ सुपे आणि त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
झाले.